नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण अशा प्रकारे एक प्रकारचं जुगाड आणलेलं आहे. जुगाड काय आहे, ते कशासाठी उपयुक्त आहे आणि कशासाठी नाही, कशा प्रकारे तुम्हाला जुगाड आपण तयार पॉवर विडर करण्या पॉवर विडरला केलेला आहे, आपण सर्व माहिती आणि कसं प्रकारे जुगाड तुमच्या पॉवर विडरला ही फिटिंग करू शकता असं जुगाड आपण तयार केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जी पूर्णपणे माहिती तुम्हाला हे HTP तुम्हाला कशासाठी वापरता येईल सर्व गोष्टी तुम्हाला माहिती देणार आहे. तर सुरुवात करूया. त्याच्या अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर फॉलो करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी अगोदर तुम्हाला व्हिडिओ बघण्यासाठी अगोदर तुम्ही फॉलो शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, हे पॉवर विडरला एक असं जुगाड पद्धतीनं आपण HTP तयार केलेला आहे. हे HTP तुमच्या कोणताही पॉवर विडर असला तर ह्या HTP तुम्हाला फिटिंग करू शकता घरी आणि सहज असं जुगाड पद्धतीने बनवलेला हा HTP तुम्हाला फवारणी करण्यासाठी, अंतर्गत मत मशागतीसाठी फवारणी करण्यासाठी किंवा गाडी गोटा धुण्यासाठी अत्यंत ह्या एच टी पीचा फायदा आहे. हे जे सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये उपलब्ध आहेत. तर हे मशीन तुम्हाला पाईपची बी क्वालिटी आपण दिलेली आहे. पाईपची क्वालिटी एकदम हाय क्वालिटी कोरन कोरिया कोरिया पाईप दिलेली आहे, एकदम खराब होत नाही. आणि ह्याचं बी निप्पल दिलेलं आहे तरी एकदम चांगल्या क्वालिटीचं दिलेलं आहे. हे पाईप आपल्याकडं तीस मीटर, पन्नास मीटर, शंभर मीटर, दीडशे मीटर, दोनशे पा मीटर ही पाईप उपलब्ध आहे. ह्या पाईपची प्राईज वेगळी येते, एच टी पीची प्राईज वेगळी येते, ब्रॅकेटची प्राईज वेगळी येते, त्याची फुलीची प्राईज वेगळी येते. असं जुगाड तुम्हाला आम्ही आता डिस्काउंट देणार नाही, कारण की प्रत्येक शेतकरी मित्रांना पाईप जशा पद्धतीने लांबी रुंदीनुसार लांबीनुसार त्याची प्राईज ठरवली जाते. आणि एच टी पीमध्ये बी प्र प्रकार भरपूर आहेत, पाच प्रकार आहेत. आणि ह्याचा लाईव्ह डेमो आपण बघणार आहे. तर आता आपण लाईव्ह डेमो बघून त्याचा प्रेशर किती स्पीडनं किंवा किती प्रेशर तुम्हाला गोटा धुण्यासाठी किंवा गुरं धुण्यासाठी किंवा आपल्या बांधकामावर पाणी मारण्यासाठी, फवारणी करण्यासाठी ह्याचा प्रेशर आपण लाईव्ह डेमो बघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुमचा पॉवर विडर आहे चालू करताना ऑन अगोदर करायचा. ऑन अगोदर केल्यानंतर ॲक्सिलेटर नॉर्मल वाढवायची. त्यानंतर पाणी तिकडून चालू होतंय का पूर्णपणे अगोदर पाणी चालू करून घ्यायचं. पाणी चालू केल्यानंतर मशीन चालू करायचे.
तर त्याचा प्रेशर आपण चेक करणार आहे, किती प्रेशर आहे, प्रेशर किती आहे आपण. आणि ज्यावेळेस चालू करायचं आहे त्यावेळेस तुम्हाला क्लच दाबल्याशिवाय मशीन चालू होणार नाही. किती प्रेशर आहे, प्रेशर बघितलं तर बघा शेतकरी मित्रांनो किती प्रेशर आहे, असा प्रेशर आहे. बोट बी एवढं स्पीड आहे त्या प्रेशरला, तुम्ही गाडी धुवू शकता, गोटा धुवू शकता, असं असं प्रेशर आहे. खाली बघूया आपण किती प्रेशरनं, भरपूर प्रेशर आहे. तुम्हाला गाडी गोटा फवारणी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त असं लाईव्ह डेमो तुम्ही बघत आहात. कोणाला खरेदी करण्यासाठी आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशीनला तुम्ही संपर्क करा. प्रेशर बघा किती प्रेशर आहे. असं जुगाड पद्धतीने आपण हे अटॅचमेंट बनवलेलं आहे. आणि ह्याची पाईप बघायला गेलं की पाईप बी चांगली आहे. गाडी धुण्यासाठी तुम्हाला प्रेशरची आणि हाय क्वालिटीची पाईप वापरली पाहिजे. आणि ही अशा दोन प्रकारच्या पाईप आहेत आपल्याकडे शेतकरी मित्रांनो. ही पाईप तुम्हाला फवारणी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे, ही गाडी धुण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. असं प्रेशर तुम्ही पाहत आहेत लाईव्ह डेमो, किती प्रेशर आहे बघूया आपण, प्रेशर किती आहे, किती प्रेशर आहे, किती लांब प्रेशर टाकतंय ह्याच्यावरूनच कळतंय, ह्याच्यावरूनच कळतंय त्याची क्वालिटी काय आहे. आणि जर कोणाला खरेदी करण्यासाठी आपल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा. आपला मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस सदोतीस सदोतीस. या नंबरला तुम्ही चोवीस तास कॉल करू नका, सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत कॉल करा आणि त्याची पूर्णपणे माहिती घ्या. आणि दुसरा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस डबल झिरो चाळीस चाळीस. आणि कॉल शेतकरी मित्रांनो जर उचलला नाही तर व्हॉट्सअपला तुम्ही त्याची माहिती किंवा तुमचं नाव टाकू शकता आणि त्याची कोणतं प्रोडक्ट आहे त्याचा व्हिडिओ त्यावर टाकून त्याची पूर्णपणे डिस्काउंट ऑफरमध्ये पाईपची प्राईज, एच टी पीची प्राईज, त्याची ब्रॅकेटची पाईप प्राईज आणि फुलीची प्राईज ही अत्यंत सोप्या पद्धतीनं. आणि तुम्हाला ज्यावेळेस महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना ज्यावेळेस ही प्रोडक्ट येईल त्याचा व्हिडिओ कशा पद्धतीनं फिटिंग करायचं आणि कशा पद्धतीनं नाही, पूर्णपणे तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला ज्यावेळेस मशीन खरेदी केल्यानंतर त्याचा पूर्णपणे व्हिडिओ तुम्हाला बघण्यात येईल. तर तुम्हाला खरेदी करण्यासाठी तुम्ही संपर्क करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या त्रिमूर्ती ॲग्रोला जर शक्य असेल जवळ तर भेट द्या, नसेल शक्य तर व्हिडिओ मार्फत तुम्ही बुकिंग करू शकता. ज्या ज्यावेळेस तुम्ही मशीन खरेदी केली, फक्त पाचशे रुपये भरून तुम्ही मशीन बुक करून ज्यावेळेस तुमच्या घरी मशीन येईल त्यावेळेस सगळं शंभर टक्के तुम्ही पेमेंट देऊन मशीन ताब्यात घेतलं घ्या. भेटूया, नमस्कार.